सर्वांना नमस्कार. ताजमहालातील सरपंच भाग दोन या कथेचा आपणासमोर एपिसोड सादर करत आहे. तर आता आपण आपल्या कथेच्या दुसऱ्या पार्टला सुरुवात करूया. गाडी व्हीटी स्टेशनात शिरली. हिकमती हात पाय तणावून बोलला, चला आली मुंबई, सामान आवरा. गाडी उभी राहिल्याबरोबर माणसांचा लोंढा सुरू झाला आणि खुळा सरावण्या फलाटा पलीकडे बघत म्हणाला, आबा बाबा बा, काय हो माणूस हे, कुठलं एवढं प्याव फुटलंय, एक समुंदर पसरावा तशी माणसंच माणसं की हो ही, छे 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 छे. आणि ए छे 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 छे, सामान उचल आधी, हे घे ट्रंक, असे सरपंच म्हणाले. आणि सरावण्या म्हणाला, का हमाल बघत नाही वय तुम्ही? आणि डोक्यावर ट्रंका देत हिकमती म्हणाला, लेका शाळेचा फंड हमालीत घालवतोस का? लोकांनी दिलेल्या देणग्या आहेत त्या बाबा त्यात, आणि तू म्हणजे सगळे पैसे हमालीत घालवणार? पैसा ना पैसा वाचवायचा आहे आपल्याला इथं, आणि ट्रंका आता तूच उचलायच्या. मग सगळ्यांच्या ट्रंका त्याच्या डोक्यावर देऊन हिकमती म्हणाला, हां चला आता आमच्या मागणं. मग त्या तिघांच्या तीन ट्रंका, त्याची स्वतःची एक वळकट आणि काही पिशव्या, एवढं सगळं सामान त्या एकट्याच्या डोक्यावर ठेवलं आणि त्या ओझ्यानं सरावण्या खालीच वाकला. कसं बसं एक पाऊल टाकून म्हणाला, सगळं झालं का ठेवून, का अजून काही आहे शिल्लक? आणि हिकमती म्हणाला, झालं चल. आणि सरावण्या म्हणाला, बघा अजून काय राहिलं असेल तर. हिकमती म्हणाला, काय नाही राहिलं, चल. आणि सरावण्या म्हणाला, नग सगळं मोजून बघा. हिकमती म्हणाला, बघितलं रे, चल. आणि सरावण्या टोमणा मारत म्हणाला, वाटल्यास अजून कोण पाटकुळीवर बसता आलं तर बसा तुमच्या तिघांपैकी. आणि आता पुढं बघून हिकमती म्हणाला, आता गप चल तू का, नाहीतर बघच. आणि मग आता त्यांच्या मागोमाग सरपंच आणि बाई निघाल्या आणि सराव सरावण्या कुचमत कुचमत पाय उचलू लागला. माणसांच्या त्या लोंढ्यात तो मागे रेंगाळला आणि हिकमती जरा थांबून म्हणायचा, अरे उचल की पाय लवकर. आणि मग आहो पाय उचलायला नको काजी, असं म्हणून तो उभा राहून जरा उसासा टाकायचा आणि तगादा लावत हिकमती बोलायचा, अरे टॅक्सी मिळायला पाहिजे, लवकर चल, नाहीतर हाटेलापर्यंत असंच चालावं लागेल तुला, समजलं? पाच सहा मैल. आणि हबकून जाऊन तो पुन्हा नेटानं चालायला पाय उचलायचा.
मागचं मरण पुढं यायला नको म्हणून. मग फलाटावरून स्टेशनच्या बाहेर पडायलाच त्यांना अर्धा तास लागला आणि हे शिष्टमंडळ एका टॅक्सीजवळ आलं. बाईला चिमटा काढून सरपंच हिकमतीला म्हणाले, चांगलं झकास हॉटेल काढा बरं का, स्पेशल दोन रूम घ्यायच्या. आणि हिकमती त्याला म्हणाला, अहो ड्रायव्हर साहेब, आम्हाला एखाद्या चांगल्या हॉटेलात घेऊन जायचं. आता ती मुंबई, तिथं सगळे हिंदीच बोलणार ना. बहुतेक टॅक्सी ड्रायव्हर परप्रांतीय असावा. आणि तो म्हणाला, कहा? आणि हिकमती म्हणाला, कहा होय, हे बघा हे साखर कांदा कारखानदार, ते बडबड लोक आलं म्हणजे कुठं उतरत्यात, तिथं जायचं बघा, चांगलं झकास हॉटेल पाहिजे, मग कुठं नेता? आणि तो टॅक्सी ड्रायव्हर बोलला, उबेरॉय. आणि मग हिकमती म्हणाला, आम्ही तर उभाच आहे की. आणि टॅक्सी ड्रायव्हर म्हणाला, नाम हाय हॉटेल का, उबेराय उबेराय, हे नाही पाहिजेल हाय. असं म्हणून हिकमती म्हणाला, अजून नाव सांगा दुसरं. टॅक्सी ड्रायव्हर म्हणाला, ग्रँड हॉटेल चलेगा? हिकमती म्हणाला, ती ग्रँड सर्कस तेवढी असती ना, ते आम्हाला माहिती आहे, हॉटेल काय ऐकण्यात नाही, ग्रँड हॉटेल. टॅक्सी ड्रायव्हर म्हणाला, कोई भी five star three star hotel चलेगा? आता हे स्टार म्हटला म्हणून त्यांना वाटलं की हा सिगारेटीचं नाव घेतोय, म्हणून हिकमती बोलला, ए सिगारेटची नावं काय घेतोस रे? आणि ऐसा करो, चलो हॉटेल ताजमहाल. त्याबरोबर बाईच्या हाताला लगट करत सरपंच म्हणाले, हां हे ऐकण्यात आहे, जगाला सांगता आलं पाहिजे ताजमहालामध्ये सरपंच उतरले होते. आणि सरावण्या म्हणाला, आता आवरा की जी लवकर, हे सामान ठेवून तर बोलत बसा, मला मरायची पाळी आली, केव्हाच्यानं डोक्यावरच घेऊन बसलोय जी. मग हे शिष्टमंडळ गाडीत बसलं आणि टॅक्सी ताजमहालापुढे येऊन उभा राहिली. शिष्टमंडळ खाली उतरलं. एका बाजूचा तो भव्य गेट वे ऑफ इंडिया, चमचमणारं हेलावणारं ते समुद्राचं निळं पाणी आणि समोर राजवाड्यासारखं हॉटेल बघून सरपंच आणि बाई यांची तहानभूकच हरपली. आणि सरपंच कानात म्हणाले, कसं आहे हॉटेल? आणि बाई म्हणाल्या, माझ्या तर डोळ्याचं पारणं फिटलं बघा आज. सरपंच खुश होत म्हणाले, केली का नाही इच्छापुरी? यावर न बोलता बाईनंच त्यांना एक चिमटा घेतला. आणि एवढ्यात सरावण्या म्हणाला, अबाबाबाबा, हे हॉटेल हाय.
आणि सरपंच म्हणाले, तर काय मग? सरावण्या म्हणाला, अहो आपल्या राजवाड्यापरास दांडगं आहे की हो हे. हिकमती त्याला बोलला, आधी तोंड मीट, माशी जाईल. हिकमती म्हणाला, बघा की हो जी, कसला राजवाडा म्हणायचा ह्यो, आणि कोण राजा असल राहत यात? आणि आता हिकमती म्हणाला, आता आपण आलोय नवं राहायला, उचला सामान, आटपा लवकर, घे ही ट्रंक. असं म्हणून पुन्हा सगळं ओझं त्याच्या डोक्यावर देऊन शिष्टमंडळ त्याच ताजमहालामध्ये घुसलं आणि नोकर चाकरांची गडबड उडाली. डोळा चुकवून लोणाऱ्याची गाढवं एखाद्या बंगल्याच्या फाटकात शिरावी आणि बंगलेवाला अंगावर धावून जावा तसे दोघे तिघे एकदम सामोरे गेले. त्यांनी हिंदी इंग्रजीत प्रश्नांची सरबत्ती केली. सरावण्याची तर गाळणच उडाली. ते थरथरलं. त्याबरोबर एक ट्रंक वरनं खाली कोसळली. नकळत तो खाली वाकला आणि सगळाच बोजा ढासळला. त्याचे हातपाय लटपटू लागले. काळीज धाड धाड करू लागलं. भराभर आणखी नोकर चाकर गोळा झाले. त्यांनी हिंदी इंग्रजीचा भडीमार सुरू केला. सरपंचसुद्धा दबकले. शेवंतीबाई त्यांच्या मागे दडली आणि मिशीवर पीळ भरत हिकमतीच पुढं होऊन म्हणाला, हे काय चाललंय यास फॅस? आता ह्यांच्या असं मराठीत बोलणारं कोण हाय का नाही हिथं? आम्ही उतरायला आलोय. साखर कारखानदार कारखानदार हाय, साखर कारखानदार. कोणाला येतंय का नाही मराठी? आता त्या हॉटेल स्टाफमधल्यांपैकी त्यांच्या त्यांच्यात काहीतरी कुजबूज झाली आणि पांढऱ्या धोट कपड्यातला कोणीतरी एकजण अदबीनं येऊन समोर उभा राहिला. सलाम करून म्हणाला, जी. हिकमती हसून बोलला, हां, आता कसं छत्रपती शिवाजींच्या काळात गेलायस एकदम. अरे एवढी आपली राज्यभाषा मराठी आणि महाराष्ट्राच्या राजधानीत एवढं मोठं हॉटेल खोलून बसलाय आणि एक जण मराठी बोलत नाही. अरे पुष्कळ मराठी माणसं बेकार आहे ती, नेमा त्यासनी घ्या कामाला लावून. असा हिकमतीनं जरा ताशेराच उडवला. सगळ्यांच्या तसा जीवात जीव आल्यागत झाला आणि उलट नोकर चाकरच गडबडले. मॅनेजरपासून सगळे लोक गडबडल्यागत दिसले. मग अदबीनं समोर येऊन उभा राहिलेल्या त्या नोकराला हिकमती म्हणाला, तुला तर नीट मराठी कळतं का बाबा? तो म्हणाला, जी. हिकमती म्हणाला, आम्ही चार दिवस इथं उतरणार हाय. तो मॅनेजर म्हणाला, जी साब. हिकमती म्हणाला, दोन स्पेशल रूम पाहिजेत, जरा वरच्या हवेशीर बघून द्यायच्या, मागं असल्या तरी चालतील. मॅनेजर म्हणाला, जी साब.
आणि हिकमती म्हणाला, नीट सायेब म्हण, साब काय? हे काय बाळासाब बापूसाब नव्हं आम्ही. आणि मॅनेजर म्हणाले, जी साहेबजी. हंगा अशी. मग उचला सामान, बोलाव त्या ह्यास फॅस सगळ्यासनी, जरा कापडांची मोडू द्या घडी त्यांच्या. आणि मॅनेजर म्हणाले, जी साहेब, जरा बसावं आपण. आता टेकायचं काय काढू नका, रातसारी झोप नाही, लगेच जरा लवंडायचंय बघा. मॅनेजर म्हणाले, जी करतो व्यवस्था, एक पाच मिनिट. मग पाच मिनिट म्हणून जाशील तिकडंच, आवरा लवकर, आटपा. देवानं पाय दिलेत म्हणून त्यावर नुसतं उभं राहायचं नाही विठ्ठलासारखं, जरा पळायला शिका, असं हिकमती म्हणाला. आता हिकमतीनं असा घायटाच उडवला. हा हा म्हणता सगळ्यांना कामाला लावलं. गोरा मिशनरी साहेब खेड्यात गेल्यावर जशी खेडूत मंडळी भुलतात तशी हिकमतीची त्यांच्यावर छाप पडली. पाच दहा मिनिटात सगळी व्यवस्था पूर्ण होऊन तो सेवक खाली येऊन म्हणाला, चला साहेब. हिकमती म्हणाला, एकाला दोन खोल्यांची व्यवस्था केली या नव्ह? आणि तो सेवक गडबडला आणि म्हणाला, एकाला दोन? हिकमती म्हणाला, होय दोन. तो सेवक म्हणाला, एकाला दोन? आणि हिकमती हसून म्हणाला, अरे मग कसलं मराठी तुम्हाला येतं? एकाला दोन म्हणजे एका माणसाला दोन खोल्या नाही, एका खोलीऐवजी दोन खोल्या असा त्याचा अर्थ बाबा. आता आम्ही हाय तवर एक चार रोज शिकून घ्या मराठी चांगलं, तोपर्यंत शिकवतो, नाहीतर आमच्या गावाला यावं लागल आमच्याकडून मराठी शिकायला. आणि तो सेवक पुन्हा अदबीनं म्हणाला, जी साब. आणि हिकमती म्हणाला, पुन्हा साब आला का? बरं चला. मग सेवक पुढे झाला, त्याच्या मागोमाग शिष्टमंडळ चाललं. लिफ्टमध्ये शिरताना सरपंचांनी हिकमतीच्या तोंडाकडं बघितलं आणि तो कचवचला नाही हे बघून मग तेही आत शिरले. पाठोपाठ बाईसुद्धा आत शिरल्या, पण सरावण्या गडबडला. तो म्हणाला, सगळ्यांनी ह्या पिंजऱ्यात शिरून काय करायचं? तिथं माझं काही काम नसलं तर मी राहतो आपला हिथंच जी, बरोबर का? आणि त्याला हिकमती दरडावून बोलला, आता येतोच का गप्प? मग घाबरत घाबरत तोही आत शिरला. सगळे आत आल्यावर सेवकानं लिफ्टचं दार ओढून घेतलं आणि त्याबरोबरच लिफ्ट वर जाऊ लागली. आणि सरावण्या एकदम लटपटला. आधाराला कुणाला तरी धरून म्हणाला, अहो अहो हे काय झालं? सगळी खोलीच का अशी वर चालली या? काय झालं बघा तरी याला. हिकमतीराव, अहो इमानागत वर घेऊन चाललंय की जी हे. मरतो त्याच्या आईला, आता मरतो. कशाची मुंबई आणि कशाचं काय? ए अरे ए अरे काय झालं हे? डोळं पांढरं झालं माझं.
लिफ्ट वेगानं एक एक मजला वर जात होती आणि सरावण्याचं काळीज बंद पडायची वेळ आली होती. घाबरू नको, हा विजेचा पाळणा आहे असं हिकमतीनं त्याला अनेक वेळा सांगितलं, पण त्याचा दंगा काही कमी होईना. पाण्यात बुडणारा माणूस वाचवणाऱ्याच्या गळ्याला मिठी मारतो तशी अखेर त्यानं हिकमतीच्याच गळ्याला मिठी मिठी घातली. बाईनं सुद्धा लगेच चान्स घेतला आणि आपले दोन्ही हात सरपंचाच्या गळ्यात घातले. पटकन डोकं छातीवर टेकवलं. पाल चिकटावी तशी ती त्याला बिलगली. लिफ्ट अजून वर जातच होती. एक, दोन, तीन, चार असे कितीतरी माळे खाली गेले आणि मग दर्र असा आवाज आला आणि लिफ्ट थांबली. त्याबरोबर सरावण्यानं एक किंकाळी फोडून विचारलं, काय मोडलं काय जी, काय बिघडलं काय हो, अहो काय झालं? आणि एवढ्यात दार उघडलं आणि गळ्यातली मिठी सोडून सरावण्यानं बाहेर उडीच टाकली. गड्यानं बजरंगाच्या थाटात उड्डाण मारलं आणि थरथर कोकरासारखा कापत तो उभा राहिला. सगळे लोक बाहेर आले. सेवकानं त्यांच्या खोल्या दाखवल्या. एवढ्यात सरावण्या एकदम मोठ्यानं म्हणाला, आयला आपण कुठं आलोय जी? भोवळ आल्यागत झाली आहे जी. मला काय सुधरणं झालं या बघा. आता खाली कसं जायचं जी? आणि हिकमती म्हणाला, जसं वर आलो तसं खाली जायचं. आणि सरावण्या म्हणाला, मग मी मेलो. हिकमती म्हणाला, का रं, आता काय झालं? आणि सरावण्या म्हणाला, माझं पायतान खाली राहिलं की जी, ते आता कसं आणू? आणि हिकमती म्हणाला, आणि पायतान खाली का ठेवून आलास? तर सरावण्या म्हणाला, तर पायतान घालून या राजवाड्यात कसा येऊ? तुझ्या आईचा घो असं म्हणून हिकमतीनं विचारलं, आणि कुठं ठेवून आलास ते खाली पायतान? आणि सरावण्या म्हणाला, आत शिरतानाच्या बाहेर काढून ठेवलं होते मी. आणि हिकमती म्हणाला, शाबास, जा आता बघून ये जा, हाय का गेलं, नाहीतर कुणीतरी ढापलं. आणि सरावण्या म्हणाला, पण कसा जाऊ? हिकमती म्हणाला, जा की ह्या पाळण्यानं. आणि सरावण्या म्हणाला, ह्या बिल्डिंगला जिना नाही होय, मग शिड्या तरी आहेत का? आणि हिकमती म्हणाला, भले बहादर, शिड्या लावून उतरायचं आणि शिड्या लावून चढायचं म्हणतोस का? सरावण्या म्हणाला, मग करायचं काय? हिकमती म्हणाला, अरे जिना हाय, पर किती उतरणार आणि किती चढणार, शे दोनशे पायऱ्या असतील, मग जाशील का जिन्यानं? सरावण्या म्हणाला, पण जिना कुठं हाय? आणि मग हिकमती बोट करून म्हणाला, ह्यो बघ जिना, थेट जा आणि थेट ये हं.
आणि आता पायतानाच्या आशेनं हिकमती जिना उतरू लागला. एक, दोन, तीन, चार असे सात मजले तो खाली उतरला. जिना काही संपत नव्हता. रीळ उलगडल्यागत ते उलगडतच चालले. जिन्याखाली जिना आणि पायऱ्याखाली पायऱ्या. माळच लागली, न संपणारी माळ. आणि अखेर त्याचा धीर खचला. जिनेच जिने आणि पायऱ्याच पायऱ्या बघून डोळे फिरले. पायाखालच्या पायऱ्या संपतच नव्हत्या आणि त्याला वाटलं ही काहीतरी भुताटकी झाली आणि खाली उतरायचं सोडून सरावण्या जो गरकन मागे फिरला तो वर बघून पळतच सुटला. पुन्हा एक, दोन, तीन असे काही जिने चढून वर आला आणि माळा चुकला आणि धाडकन दार उघडून भलत्याच एका खोलीत शिरला. बघतोय तर एक गोरंपान जोडपं एकमेकांच्या मिठीत. सरावण्यानं गपकन आपलं डोळं झाकलं. त्या पावली आल्या पावली तो मागे फिरला तिथनं आणि दुसऱ्या खोलीचं दार वाजवलं. कुणीतर एक लेडी गोड हसून त्याच्याकडे बघतच राहिली. सरावण्यानं पुन्हा तिसरी खोली धाडकन उघडली तर एक बाबा आणि एक बाई दिवसा एका पलंगावर पडलेले. धाडकन दार वाजवल्यावर उघड्या अंगानंच एक बाबा अंगावर आला आणि वसकन इंग्रजीत काहीतरी म्हणाला. तिथनं सरावण्यानं जो पळ काढला ते एका जिन्याच्या तोंडाशी येऊन मोठ्या मोठ्यानं हाका मारत राहिला, आहो हिकमतराव, आहो सरपंच, आहो गाववाले, मी जिना चुकलो हो, खोली सापडना जी, अहो या कुणीतरी. आणि त्याच्या त्या आरडाओरड्यानं ताजमहाल सगळा दणाणला. जनावर उठवायला जंगलात हाके घालावेत तसं झालं आणि खोली खोलीतून स्त्री पुरुष येऊन बाहेर बघू लागले. कुणी फ्रॉक घातलेली, कुणी गाऊन घातलेला, कुणी बेदिंग सूटमधले तर कुणी कसे कुणी कसे. ते चित्रविचित्र पोशाख आणि नाना तऱ्हाच्या वेशभूषा पाहून तो जास्तच गडबडला. अखेर नोकर चाकर गोळा झाले आणि कुणीतरी त्याला वर नेऊन सोडलं. तो कसाबसा धापा टाकत म्हणाला, हिकमतराव, हिथं सगळी भुताटकी हाय बघा. जिनाच संपत नाहीत अहो. चकवा झाला की राव मला. आणि हिकमती म्हणाला, म्हणजे तू खाली गेलाच नाहीस व्हय? आणि सरावण्या म्हणाला, वर आलो ते मिळवली, कशाचं खाली जातोय? हिकमती म्हणाला, आणि मग तुझं पायतान? सरावण्या म्हणाला, या मुंबईला अर्पण केलं असं समजायचं. तसे आता सगळे हसू लागले आणि आणि गंभीर होऊन सरावण्या म्हणाला, आणि होय जी हिकमतराव, हे कुठं आणलंय आम्हाला? हिकमतराव म्हणाले, का, काय झालं? सरावण्या म्हणाला, आता काय सांगायचं? असं म्हणून आजूबाजूचा कानोसा घेत तो म्हणाला, अहो इथं सगळ्या खोल्यात जोडपीच कशी? एका खोलीत तर तोंडात तोंड घालून बसलेलं.
आणि हिकमती म्हणाला, तू एकदम आत गेलास? सरावण्या म्हणाला, मी घेतलं की गपकन डोळं झाकून, पर हे काय हाटेल हाय का काय हाय? जावं त्या खोलीत त्योच धंदा. एक बाई तर मला घोळातच घेत होती, नुसती गोड हसतच राहिली. येळच माझी बरी आणि मी तिथून सटकलो, नाहीतर अडकत होतो. आणि हिकमती म्हणाला, शाण्या आता गप बस, तुला लागलेला दम जाऊ दे आणि मग बोल. असं म्हणून हिकमतीनं बेल वाजवली आणि त्याबरोबर एक सेवक अदबीनं त्यांच्यासमोर हजर झाला आणि त्याला बघताच सरावण्यानं विचारलं, पायतान जाईल का भेटल हो? तुमचा काय अनुभव? आणि त्या सेवकानं त्याच्या तोंडाकडे चकित होऊन बघितलं. कथेचा पुढचा एपिसोड लवकरच तुमच्यासमोर येईल. Thank you.